امانا امانا يوتوالا انا ردا چيگانا کرا او چار مہينو تو نا کري اور وريور وني وسو گني اده بس ناي بشنو لال ها پئي زکر کي ملي وئي نه يا ٽڙڪي کي ڪري چڪو ملي وئي نه ٽڙڪي کي آٽڪي آٽڪي ٽڙڪي کي آٽڪي लोकांचा रोष तर प्रचंड आहे लोक तर जो लेंडी प्रकल्पाचं काम बांधणारे जे अभियंता आहेत किडके यांच्यावर प्रचंड रोष आहे त्यांनी ज्या पद्धतीनं गावाला मिसगाईड करून मिसगाईड करून या गावाला फसवलेला आहे आणि फसवणुकीच्या प्रकारातून या गावातल्या पाच लोकांची जीव गेले लोकांची भावना चिंतेवर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण त्याचे व्हिडिओज काही समोर आहे काही बैठकीचे इतिवृत्त आमच्या समोर आहे आणि निश्चित अशा पद्धतीने जे अधिकारी आहे बेजबाबदार आणि बेमुरवतखोर असे दोन्ही नुसते बेजबाबदार नाही बेमुरवतखोर पण आहे पाच लोकांचा जीव जर यांच्यामुळे जात असेल तर अशा अधिकाऱ्यांना स्वतः जिवंत राहण्याचा अधिकार नाही अशा अधिकाऱ्यांना फासावर लटकवलं पाहिजे म्हणून मी आता डीवायस साहेबांना या, या पाचवी कुटुंबाचा अर्ज घ्यायला सांगितलेला आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला दा पाहिजे भूमिका आमची भाजपाचे लोकटचे आमदार तुषार राठ मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले की तिडकींना सक्तीच्या राजावर पाठवा पण लोकांना ती गुन्हा दाखल झाला दा दा। सक्तीची राजा काही सगळं उपाय नाहीये आणि तुषार आधी झोपलेले होते का त्यांचा मतदारसंघ आहे असे सगळे काम होते ते झोपलेले होते का आता पत्र पाठवत जागे झाले पासपोर्टांचं हे सगळे नाटकबाजी म्हणले का तर मी त्याच्यात जात नाही परंतु सक्तीची रजा नाही सदोष मनुष्यवादाचा गुन्हा तिळकेवर दाखल झाला पाहिजे आणि सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाल्यावर आपोआप त्याला रजा काय त्याला घरीच बसावं लागतं राहण्यासाठी तात्पुरते तीनशे उघडले त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा आरोप केला अंदर अन आता <laughs> मला वाटतं आता पुराची वेळ आहे मदतीची वेळ आहे भ्रष्टाचार झाला असेल भ्रष्टाचार होऊ नये अशा कामात तरी किमान टाळूवरचं लोणी खाऊ नये ही अपेक्षा आहे आणि आता चिखलीकडे मला वाटतं पक्षाचे त्यांनीच आरोप केला त्यामुळे घरचा आहे रे मी आरोप केला असतो वेगळं झाला असतो त्यामुळे त्यांनीच आरोप केला आता त्याची चौकशी सरकारने केली पाहिजे मी आता माहिती अकरा अकरा कोटी रुपये त्याच्यासाठी खर्च झालेला आहे तिथ ना टॉयलेट आहे ना बाथरूम आहे ना काही अन्न पदार्थ शिजवण्याची व्यवस्था आहे ना खाली फ्लोरिंग काही आहे ना वरती काही आहे आणि अकरा कोटी रुपये खर्च आहे निश्चित हे सगळं आता येईल बाहेर कारवाई होईल तो कारवाई होत असताना सगळ्यात आधी या गावाचं जे नुकसान झालेलं आहे पाच जणांचा बळी गेलेला आहे पण उरलेल्या घरांचंही नुकसान झाले आहे लोकांचे कागदपत्र वाहून गेले लोकांना राहायला जागा नाही वाटत त्याचं सुद्धा तातडीनं या सगळ्या विषयी सरकारने पावलं उचलण्याची आवश्यकता पाच दिवस झाले अशोक चव्हाण असतील पालकमंत्री असतील आले नाही जागी विद्यमान इथले आमदार जे आहेत अठ्ठेचाळीस तासांच्या नंतर या गावाला भेटी देता येईल माझ्या माहितीप्रमाणे पालकमंत्री लंडनला गेलेले आहेत आणि त्यांना इथल्या प्रश्नापेक्षा लंडन महत्वाचं वाटतं जर संवेदनशील पालकमंत्री असते तर लंडनहून इथे यायला फार वेळ लागत नाही सात आठ तास लागतात परंतु यांची संवेदना हरवलेली आहे लोकांची यांना जनतेच्या दुःखाशी काही घेणं नाही स्वतःच्या सुखाशी यांना घेणं आहे अशोकराव चव्हाण पण माझ्या माहिती लंडनलाच आहे नुसते नांदेडचे नेते स्वतःला म्हणून घेतात पण नांदेडची जनता टाहो पण त्याच्यावर त्यांचं लक्ष नाही अशोक चव्हाण इकडे आलेले आहेत आज नांदेडमध्ये गौतमी पाटील यांचा कार्यक्रम आहे उद्घाटन आहे ना करौतमी पाटीलच त्यांना सगळ्या गोष्टी करणार आहे इथं या सगळ्या मंडळीचे हाल बा म्हणायचं गौतम पाटलाचे बघण्यापेक्षा मग या जनतेचे हाल त्यांनी येऊन बघितले पाहिजे त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे लाखो हेक्टर जमीन शेती वाहून गेलेली आहे शेती खडून गेली पूर्ण शेतीच वाहून गेलेली आहे पीक आता सोडा शेतीच वाहून गेलेली आहे जनावर कित्येक लोकांची आता मी दुसऱ्या गावात जाणार एक जणांच्या चाळीस म्हशी एक जणांच्या दहा म्हशी वाहून गेले बाकीचे तर अनेक जणांच्या गायी बैल वाहून गेलेले आता सरकार काय काय एनडीआरएफच्या निकषात आणि अन्य निकषात काय काय बसतो पाहू परंतु या सगळ्या लोकांना ताबडतोब मदत सरकारने देण्याची आवश्यकता कारण अतिशय सामान्य जीवन जगणारी जनता या भागात आहे आणि त्यांना न्याय सरकारकडून पाहिजे सत्य मुंबईत त्या पूर्ण महाराष्ट्रातच आताच्या घडीला खड्डेच साचलेले आहे आणि त्याच्यामुळं मुंबईत जाऊन बघा खड्डेच कधी मुंबई गोवा मार्ग बारा वर्षांनी काम होत नाही के हो के चालू घडामोडींच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिंदवी बाना न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेलायकन वर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा